नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे कन्या राशीच्या व्यक्तींचा स्वभाव कसे असतात कन्या राशीचे लोक. मित्रांनो, राशीचक्रातील प्रत्येक राशीचे आपले वेगळे असे वैशिष्ट्य असते, त्याचबरोबर काही गुण आणि दोषही असतात. त्यानुसार राशीचक्र परिचय या मालिकेच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कन्या राशीबद्दल जाणून घेणार आहोत. हातात दिवा घेऊन बोटीवर बसलेल्या मुलीची आकृती हे कन्या राशीचे चिन्ह आहे. या राशीचे लोक खूप बुद्धिमान आणि परिवर्तनशील असतात. तर जाणून घेऊया कन्या राशीच्या लोकांचे गुण, स्वभाव, दोष आदी विषयी माहिती. ज्योतिषनुसार कन्या राशीचा स्वामी बुध ग्रह आहे. व्यक्तीच्या कुंडलीत बुध ग्रहाची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण बुध हा बुद्धीचा कारक ग्रह आहे. याला ग्रहांचा राजकुमार देखील म्हटले जाते. कुंडलीत बुध ग्रहाची स्थिती चांगली नसेल तर व्यक्तीला शारीरिक आणि मानसिक समस्या निर्माण होतात. राशीचक्रातील सर्वात सुंदर रास म्हणून ओळखली जाणारी कन्या रास पृथ्वी तत्वाची आहे. ही लोक कष्टाळू आणि विश्वासपात्र असतात. हे आपल्या मित्रांच्या संकटात खंबीरपणे उभे राहतात. ज्योतिषशास्त्रात कन्या राशीच्या लोकांचा स्वभाव आणि गुणांविषयी वर्णन केलेले आहे. या लोकांचा स्वभाव संमिश्र स्वरूपाचा असतो. त्यानुसार ही लोक काहीसे साधे तर काहीसे कठोर असतात. निसर्गप्रेमी असलेल्या या लोकांना बागकाम आणि सुंदर वनस्पतींची काळजी घेणे आवडते. तर या लोकांच्या स्वभावाचा दोष म्हणजे हे लोक खूप स्वार्थी असतात आणि इतरांच्या सल्ल्याला महत्त्वसुद्धा देत नाहीत. हे अनेकदा इतरांच्या चेष्टा करताना दिसून येतात. त्यामुळे इतरांसोबत त्यांचे नाते दिवसेंदिवस बिघडत जाते. असे असले तरी खरे मित्र म्हणून ओळखले जाणारे हे लोक असतात. मैत्रीत ते काहीही करण्यास तयार असतात. कोणत्याही प्रकारचे संकट आल्यावर हे लोक आधी घाबरतात, पण नंतर स्वतःला सावरत हे परिस्थितीवर नियंत्रण मिळवतात. ही लोक स्वभावाने बुद्धिवान असल्याने प्रत्येक मुद्दा समजून घेण्याची क्षमता यांच्यात असते. हे लोक खूप विचारपूर्वक मैत्री करतात आणि नेहमी इतरांच्या मदतीसाठी तयार असतात. कन्या राशीचे लोक विरुद्ध लिंगाकडे लवकर आकर्षित होतात. या राशीचे लोक ज्याच्यावर प्रेम करतात त्याची खूप काळजी घेतात. या लोकांच्या जीवनात प्रेमाला विशेष महत्त्व आहे. ते आपल्या पार्टनरसोबत मानसिकरित्या जोडले जातात. कन्या राशीचे लोक प्रेमात एकनिष्ठ असतात. ते आपल्या पार्टनरला कोणत्याही प्रकारचा त्रास देत नाहीत. ही लोक जोडीदारासाठी नेहमीच आनंददायी वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. बऱ्याचदा प्रेमाच्या बाबतीत ही लोक सुरुवातीला गोंधळलेली असतात, पण काही काळानंतरच प्रेमाविषयी योग्य निर्णय घेतात. कन्या राशीचे लोक जोडीदार निवडताना भावना किंवा रोमांसपेक्षा बुद्धिमत्तेला अधिक प्राधान्य देत असतात.
तर अशी असतात कन्या राशीचे लोक, त्यांचा स्वभाव, त्यांचे दोष, त्यांचे गुण. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.